हळू घ्या. कोणता गिअर आहे?
सेकंड आहे.
सेकंड आहे, बरोबर. परत त्याच ब्लाइंड स्पॉटला आलोय आपण. ओके.
Yes.
स्मशानभूमीजवळ, यमदेवाच्या राज्यात. करा सरळ स्टेअरिंग. रेस द्या हळूहळू. हात समांतर पकडा एकमेकांना, पॅरलल पोझिशन. ओके, आता समोर ब्लाइंड स्पॉट आहे, ब्लाइंड टर्न, कोण येत आहे काय कळत नाही. एक हॉर्न दिला, लेफ्टच्या कोपऱ्यात चला. आले बघा थार. रेस द्या शेट, रेस कंटिन्यू. वळवा राईटला स्टेअरिंग, जजमेंट घे. येस, द्या रेस द्या. गाडी बंद पडाली, व्हायब्रेशनला आली गाडी. गाडी म्हणते की माझं स्पीड लिमिट संपलंय सर, रेस द्या. मायनसला आली, मी बंद पडणार आहे. येस, अशा केसमध्ये तुम्ही लगेच पहिला गिअर घ्यायचा. ओके, तेवढं डोकं चाललं पाहिजे, मल्टीटास्किंग झाली पाहिजे.
येस.
येस, त्यामुळे काय करायचं? उत्तर एकाच ओळीत आहे. टर्न यायच्या आधीच पहिला गिअर घ्यायला पाहिजे होता. मी मुद्दामून सांगितलं नाही, कारण इथं मला हा प्रॉब्लेम क्रिएट करायचा होता. समजते? एक्सपर्ट काय करतो? प्रॉब्लेम तोंडावर आल्यावर काम करतो.
तोंडावर आल्या.
He is a train. त्याला मल्टीटास्किंग जमते, आपल्याला जमत नाही. आपण बिफोर, आधीच कामं करा. चार मधली दोन. आता पुन्हा बघा, नॅरो लेन झाली. रेस द्या आमदार, चला. आता रेस सोडा, रिक्षाला येऊ द्या. हा, परत द्या रेस, पुन्हा सोडा रेस. असं करत करत दोघातला टाइम कव्हर करायचा. कळलं? येस, कारण जजमेंट फेल तर येरवडा जेल, लक्षात ठेवा.